कार्यक्रमाचा कार्यक्रम करतोय, नेमकी काय संकल्पना आहे आणि कशा पद्धतीने आपण साकारणार?
गीत रामायणाला म्हणजेच आदरणीय गदिमा आणि बाबूजी यांच्या या कलाकृतीला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने हा एक मानस होता की गीत रामायणाचं काहीतरी वेगळं स्वरूप आज आपण डोंबिवलीला द्यावं. म्हणूनच डोंबिवलीतल्या पंधरा इतर नृत्य संस्था आणि आम्ही तीन आयोजक मिळून या गीत रामायणाचं एक वेगळं स्वरूप मांडायचा विचार केलेला आहे. तो तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने परिपूर्णतेकडे होईल आणि केवळ श्रीरामाच्या नृत्य सादरीकरणातून सुद्धा एखादा जागतिक विक्रम नोंदवू शकतो हा एक विश्वास आपल्या पुढच्या पिढीला द्यायचा होता. एकलव्य आर्ट फोरम या नृत्य संस्थेबरोबर या दोन आयोजक श्रीकला संस्कार न्यास, मधुकर चक्रदेव एच यू एफ आणि इतर चौदा दिग्गज नृत्य संस्था डोंबिवलीतल्या यामध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास दोनशे पन्नासहून अधिक कलाकारांचा यामध्ये नृत्य सादरीकरणामध्ये सहभाग असणार आहे. कार्यक्रम खरं तर तीन तासांचा असेल आणि श्रीराम कृपेने तो तीन तासाच्या वरही झाला तरी असलेला प्रत्येक प्रेक्षक श्रीराममय होऊनच तिथे थांबेल ही मला खात्री आहे.